नमस्कार मंडळी, मी आलो आहे तुमच्यासाठी पुणे रिंगरोडच्या कामाच्या ताज्या अपडेटसह. आज तारीख आहे 27 सप्टेंबर 2025. हा रिंगरोड म्हणजे फक्त एक महामार्ग नाही, तर पुणेकरांसाठी वाहतुकीचं स्वप्न आहे. ट्रॅफिक, प्रदूषण आणि वेळ वाया जाणं या सगळ्याला तोडगा देणारं मोठं पाऊल म्हणजे हा रिंगरोड. सध्या विविध भागात काम जलद गतीने सुरू आहे. इथे वाडेबोल्हाई परिसरात आपण बघू शकतो, मोठमोठ्या जेसीबीज, रोलर्स आणि क्रेन्स सतत काम करत आहेत. जमिनीचं सपाटीकरण चालू आहे, माती भरली जात आहे आणि पुढच्या टप्प्यात पुलाचं बांधकाम सुरू झालं आहे. कामगार सकाळपासून संध्याकाळपर्यंत सातत्याने मेहनत करताना दिसतात. आता आपण जाऊया भोसरी भागात. इथे फ्लायओव्हरचं काम सुरू आहे. लोखंडी गज बसवले गेले आहेत आणि काँक्रीटचं काम जोमाने सुरू आहे. या परिसरात ट्रॅफिक प्रेशर खूप असल्यामुळे रिंगरोड पूर्ण झाल्यावर या भागाला मोठा दिलासा मिळणार आहे. लोणीकंदच्या भागात मात्र वेगळं दृश्य आहे. इथे आधीचा अरुंद रस्ता आता रुंदीकरणातून आधुनिक रिंगरोडमध्ये बदलतो आहे. ड्रेनेज लाईन, कलव्हर्ट्स, पावसाच्या पाण्यासाठी चॅनल्स तसेच रस्त्याच्या कडेला भक्कम बेसमेंट टाकण्याचं काम सुरू आहे. अनेक ठिकाणी साईन बोर्ड्स, सुरक्षेची भिंत तसेच झाडे हलवून नव्याने लागवड करण्याचं कामही सुरू आहे. मशिनरी सतत चालू आहे आणि कामात वेग जाणवतोय. चला आता नागरिकांचं मत जाणून घेऊया. एक स्थानिक रहिवासी सांगतात, रिंगरोड झाल्यावर आमच्या गावातून मोठे ट्रक, ट्रॅव्हल जाणं थांबेल. त्यामुळे मुलांच्या सुरक्षिततेबाबत आम्हाला दिलासा मिळेल. दुसरे एक म्हणाले, दररोज तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकायचं होतं. रिंगरोड झाल्यावर वेळ वाचेल आणि प्रवास सोपा होईल. तर ट्रक चालकांचं म्हणणं असं आहे, आम्हाला शहरात शिरायची गरज नाही. हायवेवरून थेट पुढे जाता येईल. डिझेल, वेळ, पैसा सगळं वाचेल. या कामामुळे केवळ वाहतुकीचा त्रास कमी होणार नाही, तर प्रदूषण कमी होईल, इंधनाची बचत होईल आणि उद्योगधंद्यांना मोठा फायदा होईल. पूर्ण प्रकल्प आकाराला आल्यानंतर पुणेकरांना नव्या युगाची सोय मिळणार आहे. तर मंडळी, तुम्ही पाहिलं की पुणे रिंगरोडचं काम दिवसेंदिवस वेगाने पुढे जातंय. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर शहरातला ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात कमी होईल, प्रवासाचा वेळ वाचेल, प्रदूषण कमी होईल आणि उद्योगधंद्यांना मोठं बळ मिळेल. पुढच्या काही महिन्यात अजून नवे टप्पे सुरू होतील आणि आम्ही त्याचं अपडेट इथेच तुमच्यापर्यंत पोहोचवू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.